नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मोदी सरकार शेतकरी विरोधी आहे, बेकारी घालवण्यासाठी ठोस पावले टाकत नाहीत. मोदी आणि मोदींचा पक्ष महाराष्ट्रातील समाजकारण बाजूला कसे करता येईल यासाठी काम करतायत. दरम्यान मी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आता सोलापूरमध्ये आलो आहे. या सर्व ठिकाणी लोकांची मनस्थिती भाजपच्या हातातून सत्ता घेण्याची असल्याची मत राष्ट्रवादी नेते शरद पवार यांनी यावेळी व्यक्त केले. राष्ट्रवादी नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत बुधवारी मोहोळ येथील श्रीराम मंगल कार्यालयात भाजपा नेते संजय क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. यावेळी शरद पवार बोलत होते.
या मोहोळमध्ये संभाजीराव गरड असतील, त्यांचे बाकीचे सहकारी असतील, या सगळ्यांनी आम्हा लोकांना साथ दिली होती. आणि आज पुन्हा एकदा इथं पक्षाची बांधणी करायची आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते करायचे असेल तर जिद्दीनं काम करणारा आणि शिस्तीच्या चौकशीत काम करणारा एक सहकारी याची आवश्यकता होती. संजय क्षीरसागरांच्या निर्णयामुळं ही उणीव जी भासत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात होईल. मी एवढंच सांगतो, पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या माणसाला आम्ही लोक शक्ती देतो, ताकद देतो, प्रोत्साहित करतो आणि तीच भूमिका घेऊन आज संजय क्षीरसागर हक्काने आमच्याकडे या आणि काम तुमचं होईल याची काळजी करून घ्या आणि जनतेशी प्रामाणिक राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हे या ठिकाणी मी घेतो. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष तुळशीराम काका यांना विनंती करतो की संजय क्षीरसागर यांचं तुम्ही या ठिकाणी स्वागत करावं हे सांगून आपली रजा घेतो.
क्षीरसागर यांनी यापूर्वी विधानसभा लढवली आहे. क्षीरसागर यांचा थेट राष्ट्रवादीत प्रवेश होत असल्याने सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे त्यांना निवडून आणण्याचे आवाहन यावेळी शरद पवार यांनी मतदारांना केले. माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ बुधवारी मोडनिंब येथे देखील पवार यांनी जाहीर सभा घेतली. यावेळी पवार यांनी भर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जुने भाषण ऐकवले आहे. पंतप्रधान महागाईवर बोलायला तयार नाहीत अशी नरेंद्र मोदी यांनी तत्कालीन पंतप्रधानांवर केलेली टीका यावेळी शरद पवार यांनी ऐकवली आहे.
नरेंद्र मोदी यांचे दोन हजार चौदाचे भाषण यावेळी त्यांनी ऐकले तर दिलेले आश्वासन त्यांनी पाळलेले नाहीत. सामान्य माणसाची महागाईतून सुटका केलेली नाही आणि शिव्या आम्हा लोकांना घालत आहेत, असे यावेळी पवार यांनी सांगितले. आपल्याकडे एक म्हण आहे, लबाडाच्या घरचे आवतन जेवल्याशिवाय खरे नाही. अशी स्थिती मोदी साहेबांनी आज देशामध्ये केली आहे, अशी टीका यावेळी पवार यांनी केली आहे. यावेळी माढ्याचे शिवाजी कांबळे, माजी नगराध्यक्ष मीनलताई साठे, माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, उत्तमराव जानकर, नलिनी चंदेले, धनंजय डिकोळे, साईनाथ अभंगराव, विजयसिंह मोहिते पाटील, बळीराम साठे, उत्तम जानकर, संजय कोकाटे, अभिजित पाटील, धनंजय डिकोळे, साईनाथ अभंगराव, शिवाजी कांबळे, नलिनी चंदेले, दत्ताजी गवळी, दादासाहेब साठे, मीनलताई साठे, आनंद टोनपे, समीर मुलाणी, बाबू तात्या सुर्वे, सयाजी पाटील, आनंद कानडे यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.